भारत पोलंड राजनैतिक संबंधांना 75 वर्ष पूर्ण होत असताना आपला पोलंड दौरा विशेष महत्त्वाचा ठरेल. पोलंड आणि युक्रेन दौऱ्यासाठी रवाना होण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं निवेदन. भारत आफ्रिका संबंध खोलवर रुजले असून समान इतिहास, समान संघर्ष आणि समान महत्वाकांक्षेच्या धाग्याने जोडले आहेत. उपराष्ट्रपती जगदीप धनखड. राज्याच्या विकासात पर्यटन आणि उद्योगांची भूमिका महत्त्वाची. रत्नागिरी विमानतळाच्या नवीन इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. बदलापूर इथं शालेय विद्यार्थिनींवर झालेल्या अत्याचार प्रकरणी सरकारनं कायद्यानुसार सर्व कारवाई तातडीनं सुरू केल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. बदलापूर इथं झालेली घटना अत्यंत दुर्दैवी, मात्र बदलापूर स्थानकावर झालेलं आंदोलन हे राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचा मुख्यमंत्र्यांचा आरोप. बदलापूर प्रकरणी कल्याण सत्र न्यायालयानं आरोपीला सुनावली 26 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. आंदोलनकर्त्या 22 जणांची 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत रवानगी. आणि बदलापूर प्रकरणातल्या शाळेचे अधिकार रद्द करून प्रशासकाची नियुक्ती केली असल्याची शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांची माहिती.